पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी महाराष्ट्र दौऱ्यावरती. मोदींच्या हस्ते होणार अनेक विकास कामांचं भूमिपूजन. हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेश निर्णयानंतर इंदापुरात फलकबाजी. तोंड दाबून बुक्क्याचा मार अशी अवस्था, अशा आशयाचा फलकावर मथळा. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत निर्णयांचा धडाका. सागरी मच्छीमार कल्याणकारी महामंडळासह अनेक मंडळांच्या स्थापनेला मंजुरी. पेसा अंतर्गत विद्यार्थ्यांची मानधन तत्वावर भरतीचा निर्णय. न्यायालयाचा निर्णय येईपर्यंत मानधन तत्वावर नियुक्ती. आदिवासी आमदारांसोबतच्या बैठकीत निर्णय. पुण्यात तरुणीवर सामूहिक बलात्कार, 3 जणांचा महिलेवर अत्याचार. बोपदेव घाटातील धक्कादायक घटना. नवरात्रोत्सवात 3 दिवस रात्री 12 पर्यंत नाचा. 9, 10 आणि 11 तारखेला रात्री 12 पर्यंत लाऊडस्पीकरला परवानगी.